गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवं सुतं देवं कंसचानुमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु. आपण नित्यपाठाचे जे 12 अभंग आहेत तुकाराम महाराजांचे ते बघत होतो. त्याचे 3 भाग झालेले आणि आता चौथ्या भागासाठी अभंग 6वा आणि 7वा असा आपण निवडलेला आहे. आणि टोटल हे 12 अभंग आणि 2 त्याचे पुरवणी अभंग असे टोटल 14 अभंग आहेत. आणि त्या अभंगापैकी आपण 5 अभंग बघितलेले आहेत. तर पाचही अभंगाचा थोडा थोडा अर्थ आपण सांगण्याचा प्रयत्न केला. आता 6वा आणि 7वा. तर 6वा अभंग असा आहे. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा सारंगधर भावबळे. धरुणी केशवा अना भावबळे, पापिया न कळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचून, वासना जाळून शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तूशी ओळखावे तुका म्हणे. आणि अभंग 7वा असा आहे. ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराणी झवू झनी. झनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. आपुलिया जीवे शिवाशी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी या दोन्ही अभंगामध्ये थोडंसं गहन अर्थ याच्यात भरलेला आहे आणि या गहन अर्थाचं थोडंसं निरूपण केलेलं आहे. हे सर्वच सर्व हे 12चे 12 अभंग स्वर्गातून आलेले आहेत आणि ह्या अभंगामध्ये खूप गूढार्थ असा भरलेला आहे. दोष रे जातील अनंत जन्माचे जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. म्हणजे अनंत जन्माचा दोष जातील असं कधी होईल, तर त्या सर्वेश्वर ईश्वराचे पाय न सोडावे. म्हणजे त्या देवाचं ज्ञान करून घ्यावे, त्यांच्या चरणाला स्पर्श करून त्यांना नमन करून अशा देवाचं जर आपण ज्ञान करून घेतलं तर अनंत जन्माचं दोष जातात. न सोडावे पाय निश्चय तो करा. आणि ते एकदा ज्ञान एकदा झालं तर ते आपल्यापासून दूर जात नाहीत. ती वस्तू काय आहे ती एकदा आपण एकदा जर ओळखलं तर आपण त्याच्यापासून कधी दूर जात नाहीत. जसं आपल्या शरीराला ठेवलेलं नाव आहे हे आपल्याला झोपातून उठल्या उठल्या जरी विचारलं का तुझं नाव काय आहे, तर तो असं म्हणत नाही का माझं नाव रात्री झोपात खिशातून गळून पडलं, खिशाला भोग पडलं आणि गळून पडलं असं कोणी म्हणत नाहीत. तो लगेच त्याचं त्याचं नाव सांगतो. तसं हे देहाचं नाव आहे, तसं त्या आत्म्याचं आत्मारामाचं एक नाव आहे. आणि त्या आत्मारामाची ओळख झाल्यानंतर तो कधीही सांगू शकतो. झोपातही बी विचारलं तरी सांगा, उठल्यावर सांगा. तो सतत सजग राहतो त्या ईश्वराच्या नामाशी, ईश्वराशी. आणि आळवा सारंगधर भावबळे. आणि हे कधी कळत? जेव्हा तुमची श्रद्धा बसल, ग्रंथावर श्रद्धा बसल, साधू संतावर श्रद्धा बसल, अशा प्रकारे तो सारंगधर भावबळे आकळावा. आपण मोठ्या प्रेमानं त्याचं भजन करावं, मोठ्या प्रेमानं त्याला हाक मारावी, त्याच्याशी आपण सतत संवाद साधावा. तो आपलं सर्व ऐकतो मनोगत. अशा पद्धतीनं जसं लहान बाळाला काहीच कळत नाही तरी आई त्याच्या संग प्रेमानं बोलत राहते. त्याला काहीच कळत नाही, त्या शब्दाची उमज नसते, तरी पण आई सतत त्याच्या संग बोलत राहते आणि त्याला बोलता बोलता खेळवते. तशा प्रकारे आपण ईश्वर आपलं सगळं ऐकतो आणि त्याप्रमाणे आपण त्याच्याशी बोलत राहायचं. असं करता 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 ईश्वराशी आपलं प्रेम जोडलं जातं. धरुणी केशवा आणा भावबळे, पापिया नकळे काही केळा. म्हणजे ही गोष्ट ज्याच्या मनामध्ये श्रद्धा नाही, जो अंधश्रद्धाळू आहे, जो अविश्वासू आहे, अविश्वासू त्याशी बोध कायसा, व्यर्थ व्यर्थ आपली वाचा शिनवू नये. म्हणजे जो क्रोधी आहे, अविश्वासू आहे, अशा माणसाला ह्या परमार्थाचा, ईश्वराचा बोध कधी होत नाहीत आणि त्याच्यासाठी आपण वेळ खर्च करू नयेत असं साधू संतांचं म्हणणं आहे. न कळे तो देव संत संगा वाचूनी, वासना जाळून शुद्ध करा. संत संघाशिवाय हा देव कळणार नाही, कारण संतांच्या संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आणि आत्मजो शिवाचा राम जप, एक तत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिचे. म्हणजे अशा प्रकारे जर आपण संतांची संगती जर धरली तर आपल्याला ते ईश्वर कळल. आणि काय होईल ईश्वर कळल म्हणजे काय होईल, तर ते वासना जाळून शुद्ध करा. आपली जी सूक्ष्म देहामधली जी मी देह नावाची वासना आहे ती जाळून टाकायची. आणि ती कशी जळते? जसं आपण एखादा बाजरीचा दाणा, ज्वारीचा दाणा तव्यावर जर टाकला तर तो तडतड करतो आणि तो पेरला तर परत उगवत नाहीत. खायच्या लायकीचा राहतो पण पेरायच्या लायकीचा राहत नाही. तसं ईश्वर कळल्यानंतर तो जीवन आनंदानं उपभोगतो, परंतु पण ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटतो. जन्ममरणाचा फेरा तो चुकवतो, पण मात्र ह्या ईश्वराचं ते खरं स्वरूप कळल्यामुळं तो आनंदाने जगतो. तो कशाचाही ताणतणाव घेत नाहीत आणि मोठ्या आनंदाने असं अख्खं आपल्या आयुष्याकडं, आपल्या येणाऱ्या सर्व समाजाकडं तो आनंदाने बघतो. त्याच्या वाट्याला येणारे रोग असो, दुःख असो, सुख असो, सुखी संतोषी न यावे, दुःखी विषादा न बजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. म्हणजे तो सुखामध्ये भारुळणं जात नाही, दुःखामध्ये तो विषादही करत नाही आणि लाभालाभ झाला तर त्याचाही तो विचार करत, लाभालाभ न धरावे मना माझे, तो त्याचाही विचार करत नाही. अशा पद्धती जर ईश्वराचं जर आपल्याला ओळख झाली तर तो अगदी हसत खेळत ह्या जीवनही जगतो आणि ह्या जगताकडे एक लीलाविलास म्हणून भगवंताचा एक लीलाविलास आहे आणि त्याने एक खेळ मांडलेला आहे हा जग म्हणजे. अशा पद्धतीनं तो ह्या जगाकडे बघत असतो. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तूशी ओळखावे तुका म्हणे. शेवटी संतांनी तेच सांगितलं की आपलं मन शुद्ध करा. आपल्या मनामध्ये अनंत जन्माच्या वासना आहेत, ते सतत चंचल आहेत आणि त्याला जोपर्यंत त्याची चटक लागत नाही, त्याला जोपर्यंत ईश्वराची झलक मिळत नाही तोपर्यंत ते ते मलिन आहेत आणि त्या मलिन मनामध्ये त्या ईश्वराच्या ज्ञानाची प्रवेश होत नाहीत. मग ते शुद्ध करा मन, आणि शुद्ध करण्यासाठी तो जो साबण आहे ते साबण म्हणजे नाम आहे आणि ते जे साबण आहे तो भेटण्याचे जे दुकान आहे ते संतांचं दुकान आहे. म्हणजे संताशिवाय प्राप्ती नाही आयशे वेद देते ग्वाही. म्हणजे संताशिवाय ही प्राप्ती होणार नाहीत ना असे वेद ग्वाही देतात. त्याच्यामुळे संतांच्या शिवाय ह्या हरिप्राप्तीशी उपाय धरावे ते संतांचे पाय, तेने साधती साधन तुटती भवाचे बंधन, संताविना प्राप्ती नाही आयशे वेद देती ग्वाही. म्हणजे संताशिवाय प्राप्त होणार नाहीत. आणि संत म्हणजे माणसं नव्हे तर संत म्हणजे ही पदवी ज्ञानाला आहे. आणि जशी सुगरण ही पदवी बाईला, काळ्या गोऱ्या बाईला नसून जिच्याकडं ते ज्ञान आहे, स्वयंपाक बनवायची जी कला आहे, जे ज्ञान आहे, त्या अशा स्त्रीला सुगरण नावाची पदवी. तशी संत ही पदवी ज्याच्याकडे ईश्वराचं ज्ञान आहे अशा सत्पुरुषाकडं, अशा माणसाकडं संत म्हणून पाहिलं जातं, कारण त्याच्याकडं ते ईश्वराचं स्पेसिफिक ज्ञान आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण अशा संतांना शरण गेलो तर आपल्याला त्या आपलं मनही शुद्ध होईल आणि वस्तूला ओळखता येईल, असं तुकाराम महाराजांनी प्रांजळपणे या सहाव्या अध्याय अभंगामध्ये सांगितलं. आणि सातवा अभंग तसाच पुढं आहे. ओळखारे वस्तू सांडेरे कल्पना, नका आडराणी जाऊ झनी, जनी झालं कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुल्या आपुल्या जीवे शिवाशी पाहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. म्हणजे आपल्याला हा जो जीव मिळाला आहे, जीवदशा आहे, त्याची जीवदशा अशीच आहे का ती आपल्याला त्याने शिवाशी ओळखता आलं पाहिजेत, शिवाला जाणता आलं पाहिजेत. याच्यासाठीच ह्या जीवदशेला मनुष्य आपण आलेलो आहोत आणि त्या आपल्या जीवदशेनं आपण शिवाला पाहावेत. म्हणजे जसं आपल्या शरीर हे अर्धनारी नटेश्वर, भगवान शंकर हा अर्धनारी नटेश्वर नटलेला आहेत. म्हणजे स्त्री पण तोच झाला, पुरुष तोच झाला.
तशा प्रकारे माणसाचं हे जे मन एकदा शुद्ध झालं तर तेच अशुद्ध असलं तर जीव, शुद्ध झालं का शिव. म्हणजे हेच मनुष्याला तो जो प्रकाशित तोच आपल्याला शिवाकडे घेऊन जातो. आणि तो जो ज्ञानाचा जो मार्ग आहे तो संत सज्जनांचे विचार आहेत आणि त्या जर सुविचारानं आपण चांगला विचार केला तर आपल्याला त्या जीवदशेतून शिवदशेकडे जाता येतात. आणि त्याच्यासाठी ज्या प्रक्रिया आहे त्या ज्या प्रक्रिया संतांच्या मार्गाने आहेत, जसं मेहंदीच्या पाण्यामध्ये रंग आहे पण ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही. किती दिवस गेले डोळ्या वाचून पाहिले तर मेहंदीमध्ये रंग दिसणार नाहीत. पण त्याची जर प्रक्रिया केली आणि तो जर हाताला लावला तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा रंग दिसतो. म्हणजे तसंच प्रकारे हा आहे. हे जर शरीराकडं बघितलं, देहाकडं बघितलं, सगळे जर अवयव जर बघितले तर याच्यामध्ये कुठं काही ईश्वराचं वास्तव्य असं कधीच जाणता येणार नाही. पण मात्र जर संतांच्या मार्गाने आपण जर काही प्रक्रिया करून घेतली केली तर आपल्याला त्याच्यामध्ये त्याचे ते ईश्वराची जी आत्मसुखाची, जी आत्मरामाची, जी चैतन्याची, जी व्यापकतेची अशी जी धारणा ह्या जीवाना धारण केलेली आहे, जी शिवाची जी संकल्पना जी साधू संतांनी ग्रंथाने जी मांडलेली आहेत ते आपण जाणू शकतो. पण त्याच्यासाठी जो मार्ग आहे तो साधू संतांचा आहे आणि त्याच्यासाठी खूप सोपं आहे. एखादं गणित खूप अवघड वाटतं पण तिची जर रीत कळली तर ते गणित खूप सोपं पण असतं. फक्त रीत कळली पाहिजे आणि ते रीत कळून घेण्यासाठी माणसाने साधू संतांच्या मार्गाचा विचार केला पाहिजे किंवा त्यांच्या विचाराविचारानं जर आपण गेलो तर आजही आपल्याला प्रश्न सुटू शकतो. साधू संतांचा प्रश्न सुटला, अनेक हरिभक्तांचा हा प्रश्न सुटला त्यांच्या मार्गाने जाऊन, तर आपला बी सुटल. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी या दोन अभंगामध्ये वर्णन केलेले आहेत आणि दोन्ही अभंग खूप महत्त्वाचे आहेत. आणि असे टोटल आपण सातव्या अभंगापर्यंत आपण वर्णन केलेले आहेत. तर 14व्या अभंगात परत आपण घेऊ. स्वर्गलोकी येऊन आले अभंग, धाडियले संग तुम्हा लागी, नित्य नियम अशी पडिता प्रतापे, जळतील पापे जन्मांतरीचे. आपण हे अभंग जरी आपण नित्यनियमाने खूप प्रेमाने जरी वाचत राहिलो दररोजची दररोज तरी आपल्याला याचा खूप फायदा होईल किंवा याचा जो प्रताप आहे तर तो खूप प्रताप महान आहे. जळतील पापे जन्मांतरीचे म्हणजे नित्यनियमाने याचं वाचले किंवा आपण याच्या अक्षराकडे लक्ष दिलं तर आपल्या याचे जन्मांतरीचे पाप जातील. तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिले निर्वाण उडी घाली.
त्यामागे नारायण त्याला रक्षण करीन. त्याचे काही संकट आलं तर त्याच्यामध्ये उडी घालीन. बुद्धीचे पालट नाशेल कुमती, होईल सद्भक्ती येणे पण ते सद्भक्ती झाली सहज साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोक सत्य सत्य भाक माझी तुम्हा परोपकारासाठी सांगितले देवा प्रासादिक मेवा ग्रहण करा. येणे भव्यता जाईल तुमची सख्या विठ्ठलाची आणमाज. टाळ आणि कंता सांडिले निशाणी घ्यारे वळकून सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोकांना ध्येयासहित तुका वैकुंठाशी. तुकाराम महाराजांनीच हा अभंग लिहिला आणि त्यांनी सांगितलं का मी देहासहित वैकुंठाला गेलेलो आहेत आणि तुम्हाला तिथूनही गेल्यानंतर हे अभंग, हे जे 12 अभंग हे आपल्यासाठी सामान्य माणसासाठी पाठवलेत. तुकाराम महाराजांचे महान उपकार आहेत. म्हणजे असा साधूच्या नंतर आपल्याला जीवन मिळालं हे पण आपलं भाग्याचे आहेत. कारण संतांच्या जर अगोदर आपण जन्माला आलो असतं तर आपल्याला आपल्या किड्यामंगासारखंच आपलं जीवन व्यर्थ गेलं असतं. आपल्याला याचा सार कळला नसता नेमका जीवन सुखी जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. तसं ते जीवनाचं जे सार आहे ते ते कळायला नसतं. परंतु साधू संतांचे विचार आपल्याला मिळाल्यामुळं आपण खरोखरच खूप भाग्यवान आहोत. आणि आज आपण ह्या 7व्या अभंगापर्यंत आपण आज निरूपण केलं. तर यापुढे बी आपण दुसरे 2 अभंग घेणार आहेत आणि टोटल आपण ह्या 14 अभंगाचा आपण या नित्यनियमाचे 14 अभंग याचं थोडं थोड्या प्रकारे आपण निरूपण करत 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 आपण हे 14 अभंग अंतर्गत आपण बघणार आहोत. तरी आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हे श्रवण करावे. ऐकलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच प्रेम असू द्या. जय हरी, जय हरी, जय हरी.